हुंड्यापायी गेलेला जीव, वैष्णवीचा करुण अंत आणि करिश्माचे क्रौर्य. नाशिकमध्ये राहणाऱ्या वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येने पुन्हा एकदा हुंड्यासाठी होणाऱ्या अमानवी छळाचे भयाण वास्तव समाजासमोर आणले आहे. पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने वैष्णवीने मे 16 रोजी सासरच्या लोकांच्या जाचाला कंटाळून आपले जीवन संपवले. लग्नानंतर हुंड्यासाठी सासरच्या लोकांनी तिचा केलेला शारीरिक आणि मानसिक छळ, याच छळातून वैष्णवीने हे टोकाचे पाऊल उचलले, असे तिच्या वडिलांनी सांगितले. वडिलांची हृदयद्रावक कहाणी. वैष्णवीच्या वडिलांनी आपल्या मुलीला सासरच्यांकडून झालेल्या त्रासाची आणि आर्थिक मागण्यांची हृदयद्रावक कहाणी सांगितली. त्यांच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सांगितले की लग्नात सर्व काही देऊनही सासरच्यांची पैशांची भूक वाढतच गेली. त्यांनी सांगितले की मुलीच्या लग्नानंतर अवघ्या 5-6 महिन्यांतच सासरच्या मंडळींनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. वैष्णवी 1.5-2 महिन्यांनी माहेरी आली की पप्पा पैसे द्या असे म्हणायची. हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप छळले. तिला व्यवस्थित साडी किंवा ड्रेसही घालायला मिळत नसे अशी तिची अवस्था झाली होती. केवळ शारीरिक आणि मानसिक छळच नव्हे तर आर्थिक मागण्याही वाढतच गेल्या. लग्नानंतर श्रावण महिन्यात गणपती गौरी आले तेव्हा वैष्णवीच्या सासूने चांदीच्या गौरींची मागणी केली. वडिलांनी त्या चांदीच्या गौरी त्यांना पुरवल्या. याशिवाय लग्नात त्यांनी हगवणे कुटुंबाला चांदीची 5 ताटे दिली होती, ज्यांचे वजन तब्बल 7.5 किलो इतके होते. एवढेच नव्हे तर 51 तोळे सोने आणि एक फॉर्च्युनर गाडीही त्यांनी जावयाला दिली होती, असे वैष्णवीच्या वडिलांनी सांगितले. अधिक महिन्यात त्यांनी जावयाला सोन्याची अंगठीही दिली होती. इतके सगळे देऊनही सासरच्यांची पैशांची भूक काही थांबली नाही. वैष्णवी घरी आली की काहीतरी नवीन मागणी करायची. मी दर 1.5-2 महिन्यांनी ती घरी आली की 50,000 ते 1 लाख रुपये तिला द्यायचो, असे वैष्णवीच्या वडिलांनी गहिवरून सांगितले. ही रक्कम वारंवार देऊनही छळ कमी झाला नाही, उलट तो वाढतच गेला. करिश्मा हगवणे छळामागची सूत्रधार. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या आई-वडिलांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तिचा नवरा शशांक, सासू, सासरे, दीर आणि नणंदेला अटक केली. मात्र या सर्वांमध्ये प्रकर्षाने सर्वात जास्त नाव घेतले जाते ते वैष्णवीच्या नणंदेचे, करिश्मा हगवणे हिचे. वैष्णवीची मोठी जाऊ असलेल्या मयुरी जगतापने सांगितले की वैष्णवीचा सर्वात जास्त छळ करिश्माच करायची. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे व्हॉट्सअप चॅट समोर आले आहेत. त्यामध्ये तिने तिला होत असलेल्या त्रासाचा, जाचाचा उल्लेख केलेला आहे. वैष्णवीने व्हॉइस नोटच्या माध्यमातून तिची आपबीती तिच्या मैत्रिणीला सांगितली. यामध्ये तिने पिंकीताईचे नाव घेतले आहे. पिंकीताईकडून होत असलेला त्रास तिने व्हॉइस नोटच्या माध्यमातून सांगितला आहे. आणि ही पिंकी दुसरी तिसरी कोणी नसून तिची नणंद करिश्मा हगवणे आहे. करिश्मा हगवणे वैष्णवीची नणंद या प्रकरणात मुख्य आरोपींपैकी एक असल्याचे म्हटले जात आहे. ही हगवणे कुटुंबातील पहिले अपत्य असून करिश्मा 34 वर्षांची आणि अविवाहित आहे. घरातले सगळे निर्णय करिश्माच घेते असे सांगितले जात आहे. वैष्णवीच्या आत्महत्येपूर्वी करिश्माने तिला धमकावले आणि त्रास दिला असा आरोप आहे. करिश्मा ही फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मी तारा या नावाने तिची एक कंपनी आहे.
करिश्मा अविवाहित असल्यामुळे ती मुळशीमध्ये पालकांसोबतच राहते. संपूर्ण हगवणे कुटुंबावर करिश्माचीच सत्ता होती. घरात कोणी कोणाशी कसे वागायचे हे करिश्माच ठरवत असे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वैष्णवी आणि मयुरी एकाच घरात राहत असून देखील करिश्माने त्यांना एकमेकींशी बोलण्यास, भेटण्यास मनाई केली होती. करिश्माने केवळ वैष्णवीलाच नाही तर मयुरीला देखील खूप त्रास दिला. तिला लग्न करायची इच्छा नाही. हगवणे कुटुंबावर तिला कायमस्वरूपी नियंत्रण हवं आहे. ती दोन्ही भावांपेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे. त्यामुळे त्यांच्या संसारात तिची कायम लुडबुड चालते. मयुरीने सांगितले की करिश्मा आणि तिच्या कुटुंबाने तिलाही मारहाण केली, मानसिक छळ केला. गावात कोणाशी बोलू नये म्हणून करिश्मा आणि तिची आई लता मयुरीला कायम थांबवायच्या. वैष्णवीच्या बाळाला मयुरीला कधीच भेटू दिले नाहीत, असेही तिने सांगितले. मयुरीने 2024 साली नोव्हेंबरमध्ये पौड पोलिसांत या सर्व त्रासाविरोधात तक्रार दाखल केली होती. मात्र राजकीय दबावामुळे ती दाबली गेली, असा दावा मयुरीने केला आहे. समाजापुढील प्रश्न. वैष्णवीच्या या दुर्दैवी आत्महत्येने समाजात हुंडा प्रथेविरोधात अधिक कठोर पावले उचलण्याची आणि या अमानवी प्रथेचा नायनाट करण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी समाज म्हणून आपण काय करू शकतो? या समस्येवर मात करण्यासाठी कोणती पावले उचलणे गरजेचे आहे असे तुम्हाला वाटते?